सोशालिस्ट चौकात पाडवा पहाट श्रीराम मंदिर देवस्थान व श्रीराम शोभायात्रा समितीचं आयोजन. राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर व खासदार अमर काळे यांची उपस्थिती. मराठी नववर्षाच्या स्वागत निमित्तानं श्रीराम मंदिर देवस्थान व श्रीराम शोभायात्रा समितीच्या वतीनं वर्ध्यातील सोशालिस्ट चौकात तीस मार्च रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास पाडवा पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसिद्ध गायक मंगेश बोरगावकर, श्रावणी वागळे यांनी विविध गाणी सादर करत वर्धेकरांना मंत्रमुग्ध केलं. स तर सुमधुर गीतांनी नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. या पाडवा पहाट कार्यक्रमाला राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर इतर मान्यवरांसह वर्धेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला.
उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. माझा मॉनिटरचा आवाज थोडा. उंबरठासी कैसेशी आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीशी होई दंग गाऊनी अभंग, पायरीशी होई दंग गाऊनी अभंग, पायरीशी होई दंग गाऊनी अभंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा.